बीड जिल्ह्यात जरी जातकेंद्री राजकारण असेल तरी हिंदुत्वाकडे वळण्यामागे एक भाग खूप मोठा आहे. त्याच्यामध्ये ज्या त्या वेळेला जी ती गरज पडते, आवश्यकता असते, माणूस तसा वागतो. 2012च्या पूर्वीचा काळ आपण पाहिला ना, तर धर्मांध लोकांकडून लव जिहादचे खूप प्रकरणं, म्हणजे आज तुम्ही चक्क खेड्यापाड्यातही गेलात ना तर लव जिहाद तुम्हाला दिसून येईल. म्हणजे असे प्रकरणं अनेक घडायची, डोळ्या देखत दिसायची. अन्याय व्हायचा, मुलींवर अत्याचार व्हायचा, छेडछाड व्हायची, हे बघवत नव्हतं. ह्याच्यावर आपण उठाव घेतला पाहिजे, याच्यावर आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून त्याच्यावर ज्या ज्या वेळेला जी जी ऍक्शन घ्यावी लागली ती ऍक्शन घेतली आणि त्याला नाव हिंदुत्व हे माझ्याकडून पडलं.
धर्मवीरांचा धनुष्यबाण आला, सेनेचा धनुष्यबाण.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.